नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नामचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता ते एक नवीन अपडेट घेऊन आले आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आता हिंदकेसरी सर्जा व दुसरा किंग सुंदर हा आता आपल्या कोणत्या महिन्यात दिसणार आणि यांचा पैरा फिक्स झालेला आहे, तर कोणासोबत पैरा फिक्स झालेला आहे हीच व्हिडिओ आपण घेऊन आलेला आहे. आणि मित्रांनो, आताच बिंजोरला मैदान झाला होता 31 मेला बोनिवली आणि त्या मैदानात सर्जा आणि सुंदर पळाले होते. सर्जा आणि सुंदर बिंजोरचे मानकरी पण झाले होते. दिवशी सर्जा उपेक्ष भुंगा आणि सुंदर उपेक्ष हिंदकेसरी सरपंच ही लढत झाली होती आणि सर्जा उपेक्ष भुंगा या शर्तीत सर्जा विजय झाला होता. आणि मित्रांनो, त्या शर्तीत सर्जाला दुखापत पण झाली होती, पुढच्या पायात जरा लागला होता आणि त्यामुळे आपल्या सर्जाची दुसरी शर्यत नाही बघायला भेटली. आणि मित्रांनो, सुंदर उपेक्ष हिंदकेसरी सरपंच आणि या लढतीत सुंदर विजयी झाला होता. आणि मित्रांनो, सर्जा आणि सुंदर आता कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, वार बुधवार दिनांक 5 जून 2024 सोनेरी केसरी मैदान, या मैदानात दुसरा किंग सुंदर आपल्याला पळताना दिसणार. तर मित्रांनो, सुंदर पळताना दिसणार, सर्जा आपल्याला पळताना दिसणार की नाही? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा हा आपल्याला 5 तारखेला पळताना दिसणार नाही, कारण मित्रांनो सर्जाला पिंजोरमध्ये दुखापत झाली होती, सर्जाच्या पायाला लागला होता, त्यामुळे सर्जा आपल्याला पळताना दिसणार नाही. आता सर्जा 5 तारखेला पळताना नाही दिसणार तर कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, 11 तारखेला मैदान होणार आहे, ओपनचं मैदान, करतो मैदान, त्या मैदानात आपल्याला सर्जा 100% पळताना दिसणार. आणि मित्रांनो, सर्जाचा पायरा कोण असेल ते व्हिडिओ आपल्या पुढच्या व्हिडिओ नक्कीच भेटेल. आणि तर जाऊया. तर मित्रांनो, भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत पर्व तिसरा, वार बुधवार दिनांक 5 मे 2024 सोनेरी केसरी मैदान, या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहे 1,51,000 व चांदीची गदा. दुसऱ्या क्रमांकाला आहे 1,01,000 व चांदीची गदा. तृतीय क्रमांकाला आहे 71,000 व चांदीची गदा. चतुर्थ क्रमांकाला आहे 61,000 व चांदीची गदा. पंचम क्रमांकाला आहे 51,000 व चांदीची गदा. सहाव्या क्रमांकाला आहे 21,000 व चांदीची गदा आणि सातव्या क्रमांकाला आहे 31,000 व चांदीची गदा. मित्रांनो, असे 7 प्राईज असणार आहे आणि त्या प्राईजला चांदीची गदा प्रत्येक फायनलला दिले जातील. आणि मित्रांनो, चला आता जाऊया सुंदरच्या पैराकडे. तर मित्रांनो, दुसरा किंग सुंदर, सुंदरचा पैरा आहे राजधानी सातारा एक्सप्रेस बलमा, हा आपल्याला सोनेरी केसरी मैदानात पळताना दिसणार. दुसरा किंग सुंदर आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही जोडी आपल्याला 100% 5 तारखेला पळताना दिसणार. तर मित्रांनो, आपले अपडेट आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर आपले व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.